नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून शहरातील सर्वच प्रभागामध्ये राजकीय हालचालींना आता वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर आज नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये सर्वच इच्छुक उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत भव्य बाईक रॅली काढली. या रॅलीद्वारे उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज सातपूर विभागीय कार्यालयामध्ये अधिकृतपणे दाखल केले. या बाईक रॅलीला गंगापूर, आनंदवली तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवक, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. रॅली दरम्यान परिसरात उत्साहाने वातावरण निर्माण झाले असून घोषणाबाजी व प्रचार फलकामुळे निवडणुकीचे रंग चढले दिसत होते. यावेळी प्रभाग क्रमांक आठ मधून शिवसेनेच्या चार उमेदवारांनी विजयी होतील असा विश्वास यावेळी संपर्क प्रमुख विलास शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
विलास अण्णा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बुलंद आवाज कुणाचा? कोण आला रे, कोण आला?
आज आपण फॉर्म आज आपण फॉर्म भरलेला आहे आणि आपल्यासोबत आलेली जनता ही स्वयंस्फूर्तीने जुटलेली, काय सांगा?
खरं तर मागील पंचवीस वर्षापासून शिवसेना पक्षामध्ये तीस वर्षापासून काम करत आहोत. काम करत असताना कधी राजकारणामध्ये येऊ असं वाटलं हे असं वाटलं नव्हतं. समाजकारणाच्या माध्यमातून काम करता करता लोक जोडत गेलो आणि प्रामाणिकपणा, निष्ठा आणि लोकांची सेवा याचा आज हे चीज झालेलं आहे. गेल्या पंधरा वर्षापासून नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन त्या ठिकाणी आम्ही निवडून जात आहोत आणि जो नागरिक विश्वास टाकतात त्यांच्या विश्वासाला पात्र करण्यासाठी जे जे शक्य असेल, नागरिकांना सोबत घेऊन विकास कामांच्या बाबतीत असेल, सुखा दुःखात असेल, जे शक्य असेल एक लोकप्रतिनिधी नात्याने ते काम आम्ही प्रामाणिकपणे करतो. आणि म्हणून आज एवढ्या ह्या रॅलीला प्रचंड एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद, स्वयंस्फूर्तीने लोक त्या ठिकाणी आलेले आहेत. ही विजयाची नांदी आहे. शिवसेनेला मानणारा हा मतदार आहे. हा प्रभाग म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हाच बालेकिल्ला दोन हजार सतरा साली शिवसेनेचे चारही उमेदवार कुठली युती नसताना त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी केली आणि निवडूनही आलो. नाशिकमधला एकमेव प्रभाग होता, चारही नगरसेवक शिवसेनेचे होते आणि त्या एकमताने, एकजुटीने, एका विचारधारेने त्या ठिकाणी काम करणं, विकास करणं आम्हाला त्या ठिकाणी शक्य झालं. समाजकारणामध्ये मतदारांमध्ये मतदारांच्या अपेक्षा ज्या होत्या त्या काही प्रमाणात आम्ही पूर्ण करू शकलो आणि म्हणूनच आज स्वयंस्फूर्ती एवढी रॅली निघाली आहे.
अण्णा, अं, उमेदवार कोण कोण आहे? अं,
हे बघा, शिवसेना पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष आहे. शिवसेनेमध्ये आदेश चालतो. आज या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये अनेक उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि इच्छुक तरी आज मागच्या वेळेस पण अनेक प्रभा उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक होते. शेवटी हा शिवसेनेचा विचारधारेचा शिवसैनिक आहे, आदेशाला पाळणारा शिवसैनिक आहे. आजपर्यंत कोणाला युनिफॉर्म त्या ठिकाणी आमच्यासह कोणाला दिलेला नाही. शेवटी पक्षाचे प्रमुख जे आहेत माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे ठरवतील आणि त्यांच्या पद्धतीने निकष लावून त्या ठिकाणी आम्हाला कोणालाही उमेदवार देतील. कोणालाही उमेदवार दिल्यानंतर त्या ठिकाणी इतर उमेदवार जे इच्छुक आहेत ते सगळे त्या पॅनलचा प्रचार करतात.
अ,
ही शिवसेनेची प्रभाग क्रमांक आठची नांदी आहे.
उमेदवारांची नावं सांगा आता दाखल झालेले.
आता मी स्वतः आहे, कविता गायकवाड आहे, लासुरेताई आहे, ना मनीषाताई लासुरे आहेत, कटारेताई आहेत, आमच्या गांगुर्डेताई आहेत, आमच्या अजून कैलास जाधव यांच्या सौभाग्यवती आहेत सुचिता जाधव, असे अनेक नैनाताई गांगुर्डे आहेत, विष्णू पंत इनकुळे आहेत, असे सगळे उमेदवार आहेत.
दोन हजार सतराच्या आधी एकही नगरसेवक या ठिकाणी नव्हता आणि आपण स्वतः एक नगरसेवक होऊन आलात, सभापती झालात आणि चारचा पॅनल बाराला आणि पॅनल तयार करून आपले
बाराला दोन हजार बाराला या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेमध्ये हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण मनसेच्या लाटेमध्ये त्यावेळेस थोडंसं कामाला काही पिछाड झाली, काही चुका झाल्या. परंतु त्यानंतर दोन हजार बाराला वीस प्रभागांचा वीस नगरसेवकांचा हा विभाग आहे. या विभागामध्ये मी एकटाच नगरसेवक निवडून आलो होतो. परंतु एक चांगलं काम केलं, त्या कामाची पावती म्हणून मला त्या प्रभागाचा सभापती होण्याचा मान सुद्धा मिळाला आणि त्या सभापतीच्या माध्यमातून संपूर्ण सातपूर विभागामध्ये चांगली काम, चांगली फळी त्या ठिकाणी उभी केली. आणि दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये एकूण आठ नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. त्यात प्रभाग क्रमांक आठ मध्ये चारही नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले. परंतु मी आपल्याला आता खात्रीने सांगतो, होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये या कामाच्या जोरावरती आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जे काम केलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्या कामाच्या जोरावरती या सातपूर विभागामध्ये सर्वाधिक जास्त नगरसेवक हे शिवसेनेचे धनुष्यबाणावर निवडून येतील. किमान सोळा ते सतरा नगरसेवक आज नितीश या ठिकाणी विजयाच्या नांदी त्यांची वट्टीचं बागू ठरणार नाही.
ज्याप्रमाणे त्र्यंबकचा विजय झाला त्याप्रमाणे तुम्ही सातपूरचा विजय घडवून आणला.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर काही दिवसापूर्वी ज्या काही नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये त्र्यंबक नगरपालिका ही एक अशी नगरपालिका आहे ज्या ठिकाणी तीस वर्षापासून शिवसेनेचा त्या ठिकाणी नगराध्यक्ष बसला कधी बसला नाही. परंतु त्रिवेणीताई तुंगार यांच्या माध्यमातून आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या ताकदीने, यांच्या बळाने, यांच्या कर्तृत्वाने त्या ठिकाणी तीस वर्षानंतर शिवसेनेचा भगवा त्या नगर परिषदेत फडकलेला आहे आणि तोच भगवा घेऊन आम्ही सर्व शिवसैनिक नाशिक महानगरपालिकेच्या दिशेने निघालेलो आहोत.
ओके. दरम्यान या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक आठ मधील निवडणूक वातावरण तापले असून येत्या काळात प्रचार अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान या प्रसंगी गोवर्धन गावाचे माजी उपसरपंच पी के मामा जाधव, जलालपूरचे सरपंच भगवान गबाले, गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक काका कडलक, तसेच जगन तात्या पाटील, कैलास मोहिते, ज्ञानेश्वर पाटील, उत्तम मंडलिक, रमेश देशमाने यांच्यासह गंगापूर गावातील अनेक मान्यवर आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.